ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बुधगावमध्ये लॅपटॉप लंपास करणाऱ्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला अटक, दीड लाखाचा मुद्देमाल जप्त, सांगली ग्रामीण पोलिसांची कारवाई. मिरज तालुक्यातील बुधगाव येथे महाविद्यालयीन तरुणाची घरे फोडून लॅपटॉप लंपास करणाऱ्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्याला अटक करण्यात आली. त्याच्याकडून चोरीचे दीड लाखाचे दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले आहेत. सांगली ग्रामीण पोलिसांनी ही कारवाई केली. शेअर बाजारात नुकसान झाल्याने ते भरून काढण्यासाठी त्याने हे कृत्य केल्याचं स्पष्ट केलं. त्याच्यावर पोलिसांनी यापूर्वीही गुन्हा दाखल केला होता. धनाजी जानेश्वर जाधव, वय वीस, राहणार बलगवडे, तालुका तासगाव असं अटक केलेल्याचं नाव आहे.
बुधगाव येथील महाविद्यालयात शिक्षण घेणारे विद्यार्थी भाड्याच्या घरात राहतात. संशयित धनाजी ही बुधगाव येथील इंजिनिअरिंग महाविद्यालयात बीटेकच्या दुसऱ्या वर्षात शिकत आहे. संशयित धनाजी जाधव याने त्याच्या शेजारीच राहणाऱ्या दोन विद्यार्थ्यांचे लॅपटॉप घर फोडून चोरून नेले होते. याबाबत तातडीनं तपास करून संशयिताला अटक करण्याच्या सूचना गुन्हे प्रकटीकरण शाखेला देण्यात आल्या होत्या. पथकाने या चोरीबाबत माहिती घेतल्यानंतर ही चोरी धनाजी जाधव यांनी केल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानंतर पथकाने बुधगाव येथे सापळा रचून धनाजी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून चोरीचे दोन लॅपटॉप जप्त करण्यात आले. शेअर बाजारातील नुकसानीमुळे त्याने हे कृत्य केल्याची कबुली दिली आहे. त्याला दुसऱ्यांदा अटक करण्यात आली आहे. सांगली शहरचे पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव, सांगली ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक सुशांत पाटील, महेश जाधव, मेघराज रुपनर, मनोज निळकंठ, बंडू पवार, यासीन फकीर यां आदींच्या पथकाने ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.